रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत माऊली ज्ञानेश्वरांच्या हरिपाठातील एक अभंग, जो अभंग माऊलींनी हजारो वर्षापूर्वी लिहिला होता आणि तो आजपर्यंत मार्गदर्शन करत आलेला आहे आणि आजही तितकाच प्रासंगिक, तितकाच महत्त्वाचा आणि आपल्याला जीवन जगण्यामध्ये खूप महत्त्वाचा संदेश देतो. त्याचा अर्थ एवढा महासागरा एवढा गहन आहे. त्या अभंगाचं नाव आहे देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. बघा, सग सगळ्यांच्या पाठांतरातला अभंग आहे, अतिशय सोपा अभंग आहे. माऊली ज्ञानेश्वरांनी ज्याप्रमाणे संस्कृतमधली भगवद्गीता मराठीमध्ये लिहिली, त्याचप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांना साधी सोपी भाषा समजावी, आपली माय मराठी, या माय मराठीमध्ये माऊली ज्ञानेश्वरांनी हरिपाठ लिहिला आणि तो तुमच्या आमच्यासाठी एक महत्त्वाचा संदेश माऊली ज्ञानेश्वरांनी त्यांच्या मुखातून आपल्याला दिलेला आहे. तर बघूया या अभंगामध्ये माऊली ज्ञानेश्वर त्यांचा कुठला गहन विचार मांडतायत, त्यांचे कुठले अनुभव आपल्यापर्यंत पोचवतायत. या अभंगाचा सविस्तर अर्थ आपण बघणार आहोत. पहिले बघूया माऊलींचा हा अभंग. माऊली म्हणतायत, देवाची आद्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाय सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. बघा, खूप गोड अभंग आहे. पहिल्या ओळीमध्ये माऊली म्हणताय, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. बघा, माऊली म्हणताय की जो मनुष्य देवाच्या दारी म्हणजे भगवंताच्या स्मरणात, भक्तीत, त्यांच्या विचारात केवळ क्षणभरही भक्तिभावाने समर्पित राहिला, तो जर त्या देवाच्या भक्तीमध्ये रमून गेला तर तो या जीवनामधून मुक्त होतो. त्याला चार प्रकारच्या मुक्ती प्राप्त होतात: सलक्ष मुक्ती, सारूप्य मुक्ती, समीप्य मुक्ती आणि सायुज्य मुक्ती. बघा, येथे देवाचे दार म्हणजे केवळ मंदिरच नाही. म्हणजे काय की देवाची द्वारी उभा क्षणभरी म्हणजे माऊलीला काय फक्त देवाच्या दारात जाऊन उभा राहा म्हणायचं नाही आपल्याला. माऊली म्हणताय देवाचे दार म्हणजे आपली भक्ती, आपले चित्त, आपले मन जे भगवंताशी एकरूप व्हायला हवे. आणि माऊली ते क्षणभर म्हणजे केवळ सेकंदाचा नाही तर क्षणासारखा वाटणारा अनुभव. माऊली त्या अनुभवा अनुभवाची व्याख्या करतायत.
जो अनुभव इतका तीव्र आणि परिपूर्ण आहे की त्यात काळ आणि वेळेची मर्यादा राहत नाही. म्हणजे भगवंताची भक्ती करत असताना काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती, ज्याप्रमाणे माऊली म्हटले त्याचप्रमाणे की त्या गोष्टीला कुठलाही काळ नाहीये. चांगले विचार करा, आपलं चित्त भगवंताच्या भक्तीमध्ये एकरूप करा असं या ठिकाणी माऊली म्हणताय. आणि जर तुम्ही ते भगवंताच तुमचं चित्त भगवंताच्या चरणी एकरूप केलं तर तुम्हाला काय होईल? तेने मुक्ती चारी साधियेल्या, तुम्हाला तुमच्या आयुष्याची मुक्ती साधता येईल. बघा, मग मुक्ती ज्याप्रमाणे मी म्हटलो की सालक्ष मुक्ती म्हणजे सलोक्यता, देवासोबत त्याच लोकात रा-, जगात राहता येणं म्हणजे काय की तुम्हाला स्वर्गामध्ये जागा भेटेल. सारूप्यता म्हणजे देवासारखे रूप प्राप्त होणे, तुम्ही देवच होऊन जाल. जर तुम्ही सतत भगवंताच्या चिंतनामध्ये राहिलात, भगवंताचं स्मरण करत राहिलात तर एक काळ, अ, असा येईल की तुम्ही पण देवच बनून जाल असं माऊली म्हणताय. सामीप्यता म्हणजे काय? देवाच्या जवळ राहणे सतत. आपण म्हणतो ना, मज ठेवी, अम, पायी संतांची या, म्हणजे ज्याप्रमाणे आपण संतांजवळ राहायचं मागणं मान-, मागतो त्याचप्रमाणे भगवंताजवळ तुम्ही राहू शकता, कारण भगवंत तुमच्या हृदयात असेल तर तुम्ही पण भगवंताच्या तेवढे जवळ असताल. सायुज्यता भक्ती म्हणजे काय? देवाशी एकरूप होणं, त्याच्यात विलीत, विलीन होणं, म्हणजे कुठल्याही प्रकारे तुम्ही देवापासून दूर जाणारच नाहीत. सतत तुमच्या डोक्यामध्ये, तनामध्ये, मनामध्ये फक्त आणि फक्त भगवंताची भक्ती राहील. अशा चार प्रकारच्या, आ, मुक्ती माऊली ज्ञानेश्वर या ठिकाणी सांगतायत. बघा, आता अभंगाचा अर्थ आपण माऊलीने जसा सांगितला त्या प्रकारे घेतला, परंतु आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये या अभंगाचा उपयोग कसा आपल्याला करता येईल? बघा, आपण असं नाही की बुवा तासेन तास, समजा एखादा व्यक्ती जर नोकरी करत असेल तर तो तासेन तास नोकरी सोडून भगवंताच्या मंदिरामध्ये जाऊन बसणं त्याला शक्य होणार नाही. म्हणून माऊली इथे काय म्हणताय की माऊली सांगताय की मनाच्या एकाग्रते एकाग्रता जी आहे त्याचं महत्त्व माऊली इथे सांगतायत. म्हणजे ते म्हणताय जर तुम्ही शुद्ध अंतःकरण करून थोडा वेळ जरी भगवंताचं ध्यान केलं, ज्याप्रमाणे आपण मेडिटेशन करतो त्याप्रमाणे डोळे बंद करून एकाग्र चित्ताने भगवंताचं भजन केलं, भगवंताचं स्मरण केलं तर तुम्ही प्रचंड तणावातूनही मुक्त होतात. बघा, आजकाल आपण जेव्हाही भगवंताच्या चरणी जातो, भगवंताच्या मंदिरामध्ये जातो, तेव्हा आपल्या मनाला शांतता लाभते. आपण एक वेगळ्या प्रकारची एनर्जी फील करतो, ऊर्जा आपल्याला येते. आपण कुठल्याही टेन्शनमध्ये असलो तरी भगवंताजवळ गेल्यावर शांत वाटते. त्याचं कारणच हे आहे की आपण जेव्हा मन एकाग्र करतो एखाद्या गोष्टीवरती जेव्हा आपण लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपण बाकीच्या गोष्टींमधून मुक्त होतो. क्षणभर का होईना आपल्याला विश्रांती त्यामधून वाटते. त्याचप्रमाणे माऊली इथे म्हणताय, तुम्ही तुमचे डोळे क्षणभर मिटा आणि शांत बसा आणि तुम्हाला ज्या देवाचं वाटतंय त्या देवाचं नामस्मरण करा, ज्याच्यावरती तुमची श्रद्धा आहे तिचं स्मरण करा आणि बघा, तुम्ही स्वतःला बोला की सर्व चांगलं होईल, माझ्यात ती शक्ती आहे आणि मी हे करू शकतो असं म्हणा आणि तुम्ही ध्यानस्थ व्हा. जास्त वेळ तुमच्याच्याने होत नाहीये, पंधरा मिनिटं व्हा, पण तेवढ्या पंधरा मिनिटामध्ये तुमच्या दिवसभराचा थकवा निघून जाईल. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन असेल तर टेन्शन तुम्ही मुक्त व्हाल असं या ठिकाणी माऊली म्हणताय. आणि जे आपण आजच्या काळात करू शकतो ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय. बघा, दुसरं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगायचं झालं तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर आपल्याला घाई असते, पण अंथरुणातून उठण्यापूर्वी एक मिनिट जरी आपण शांतपणे बसलो, निसर्गाचं, देवाचं आणि चांगल्या गोष्टीचं जर आपण आभार मानले तर तुम्हाला दिवसभर जी आहे ती सकारात्मक ऊर्जा मिळेल. म्हणजे काय, हा एक प्रकार जो आहे तो मेडिटेशनचाच प्रकार आहे. म्हणजे विज्ञान म्हणतं मेडिटेशन, परंतु संप्रदाय म्हणतो की भगवंताची भक्ती ध्यानस्थ. म्हणजे बघा, माऊलींनी फक्त भगवंताची भक्तीच नाही, त्याबरोबर विज्ञानालाही सोबत घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे आज लोक योग करू लागलेत, त्याचप्रमाणे पहिले ध्यानस्थ राहणे, वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करणे, ही संकल्पना हळूहळू विज्ञानाने उचलत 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 काय केलेले आहे, त्याला वेगवेगळ्या प्रकारे पुढे नवीन नवीन शब्द म्हणा किंवा नवीन नवीन गोष्टी आलेल्या आहेत. बघा, क्षणभराची मुक्ती म्हणजे काय की बाबा, मुक्ती म्हणजे क्षणभराची शांतता. तुम्हाला जेव्हा तुम्ही स्मरण कराल भगवंताचं किंवा जेव्हा तुम्ही कुठल्या तरी गोष्टीसाठी ध्यानस्थ व्हाल तेव्हा तुम्हाला त्या वाईट विचारातून म्हणा किंवा आलेल्या टेन्शन ताणतणावातून म्हणा मुक्तता लाभेल. असं आजच्या काळामध्ये तुम्ही या अभंगाचा अर्थ घेऊ शकता. म्हणजे बघा, माऊलीचा अभंग चंद्र सूर्य आहे तोपर्यंत खोटा ठरणार नाही. जे पण आहे माऊलींनी भगवंताच्या भक्तीविषयी सांगितलंय, आजच्या काळातही त्याचा उपयोग होणार आहे, कालही होत होता आणि उद्याही होणार आहे, कारण हे शब्द माझ्या माऊलींचे आहेत. आणि माऊली म्हणजे साधारण गोष्ट नव्हे. माऊली ज्या ज्यांना विज्ञानानेही मान्य केलं ते माझे ज्ञानोबा माऊली आहेत, जे तुम्हा आम्हा सर्वांना जगाची माऊली, ज्यांना जे संकटातून आपल्याला बाहेर काढतात. जेव्हा तुम्ही शांत डोळे मिटून माऊली माऊली आज मी खूप संकटात आहे, मला यातून मुक्त करा माऊली. जेव्हा असं मागणं मागताल ना तेव्हा बघा, तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा, माऊली शंभर टक्के तुमच्या मदतीला येतील. कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्या आयुष्यात काहीतरी चमत्कार घडेल, हे मी तुम्हाला अनुभवावरून सांगतोय. बघा, पुढे माऊली म्हणताय, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. बघा, इथे माऊलींनी हरी हे नाम तुम्ही वारंवार म्हणा, भगवंताचं नामस्मरण करा आणि त्या नामस्मरण केल्याने पुण्याची गणना कुणीही करू शकत नाही, ती अगणित असेल असं माऊली या ठिकाणी म्हणतायत. म्हणजे काय, हरी हे फक्त एक नाव नाही, ते सर्वव्यापी, सर्व शक्तिमान आणि परमेश्वराचं प्रतीक आहे. जसं रामकृष्ण नामी हे दोन्ही साजिरी, त्याचप्रमाणे रामकृष्ण नामात एक अशी ताकद आहे जे घेतल्याने तुम्ही त्या भगवंताच्या, जो सर्वव्यापी भगवंत आहे त्याचे आभार मानताय, त्याचं नामस्मरण करताय, त्याला म्हणताय की देवा, हे देवा, हे परमेश्वरा, मी तुला नमस्कार करतो. त्याचप्रमाणे त्याने केवळ थोडं पुण्य मिळत नाही, तर एवढं पुण्य मिळतं की तुम्ही त्याची गणना करू शकत नाही. बघा, आता तुम्ही म्हणाल की हे माऊलींनी सांगितलं की भगवंताचं नाम घ्या, पण या नावामुळे फायदे काय? बघा, जी गोष्ट विज्ञानही मान्य करू शकतं आणि विज्ञानाने मान्य केलेली आहे ती गोष्ट मी तुम्हाला सांगतो. बघा, आजच्या विज्ञानाच्या युगामध्ये, कलियुगामध्ये जरी या अभंगाचा अर्थ घ्यायचा ठरला तर बघा की एखाद्या गोष्टीचा मंत्रोपचार केल्याने, नामस्मरण केल्याने काय फायदे होतात. तर जेव्हा आपण एखादं नाव, एखादा मंत्र वारंवार म्हणतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये सकारात्मक लहरी निर्माण होतात, रक्तदाब नियंत्रित राहतो, ताण कमी होतो, एकाग्रता वाढते आणि हेच ते पुण्य आहे जे मोजता येत नाही. म्हणजे हे मी तुम्हाला सांगतो आहे ते विज्ञानाच्या दृष्टीने, जे विज्ञानाने मान्य केले की तुम्ही एखाद्या गोष्टीचा वारंवार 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 मंत्र म्हणा किंवा एखाद्या भगवंताचं नामस्मरण करा, ते जे नामस्मरण आहे ते तुमच्या मेंदूमध्ये सकारात्मक लहरी निर्माण करते, सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि तुमची एकाग्रता वाढते आणि त्या वाढलेल्या एकाग्रतेमुळे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जे पण तुमचा ताण तणाव असेल त्यातून तुम्हाला मुक्तता मिळते. आणि हेच ते पुण्य तुम्ही विज्ञान स्वरूपाने मोजू शकता, म्हणजे विज्ञान स्वरूपाने त्याचा अर्थ घेऊ शकता. परंतु माऊली इथे परमेश्वराच्या भक्तीचं प्रतीक सांगताय.
बघा, आणि नामस्मरणाचं महत्त्व काय, तर अनेक संतांनी नामस्मरणाला कलियुगामध्ये सर्वात सोपा आणि साधा उपाय म्हटलेले. म्हणजे त्यासाठी कुठलाही विधी लागत नाही, कुठलाही ज्ञान संपत्ती काही नाही. कोणीही कधीही उठता बसता काहीही कार्य करता तुम्ही नामस्मरण करू शकता. तर हे सोपं आणि साधा उपाय आहे. म्हणून माऊलींनी या ठिकाणी आपल्याला नामस्मरणाचा हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा पुण्याची गणना कोण करी असं माऊली या ठिकाणी म्हटलेले आहे. पुढे माऊली काय म्हणताय की आजच्या काळात हरिमुख्य म्हणा याचा केवळ अर्थ धार्मिक किंवा सांप्रदायिक असाच आपण ग्राह्य धरून चालायचा का नाही. तर बघा, हा आपल्याला कुठलाही कुठलाही विज्ञान युग येऊ द्या, कुठलाही युग येऊ द्या, तरी हा अभंग चिरंतर आहे, जो कोणीही पुसून टाकू शकत नाही किंवा त्याचा जीवनामध्ये उपयोग होणार नाही असं कधीच होऊ शकत नाही. तर याचा उपयोग आपल्या आजच्या जीवनामध्ये काय होईल, तर बघा, जेव्हा आपण लोकांना चांगलं बोलतो, धन्यवाद म्हणतो, क्षमा करतो, तुम्ही किती छान आहात, किती छान काम करता असं लोकांचं कौतुक करतो, तेव्हा त्यातून आपल्या मनामध्ये एक चांगुलपणाची भावना म्हणा किंवा एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि जो शब्द आपण हरिमुखे म्हणल्यासारखे आहेत, म्हणजे काय की बाबा जेव्हा आपण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा म्हणतो, म्हणजे भगवंत जेव्हा माऊली या ठिकाणी काय म्हणताय, तुम्ही भगवंता ज्याप्रमाणे भगवंतावर प्रेम करून भगवंताचं नाव एकदम गोडीने आवडीने घेता, त्याचप्रमाणे इतरांशी तुम्ही चांगलं बोला, चांगलं वागा, समाजामध्ये एकमेकांची मा-, माणुसकी नाते जपून ठेवा. त्याने काय होईल, तुमचे संबंध चांगले राहतील, एकमेकांमध्ये प्रेम राहील आणि हे पण पुण्य तुम्ही मोजू शकत नाही असं माऊली या ठिकाणी म्हणतात. हा झाला आजच्या काळात या अभंगाचा कसा उपयोग होतो किंवा कसा अर्थ लागू शकतो. परंतु माऊली माऊलींचा जो अभंग आहे तुम्ही ज्या प्रकारे घ्याल त्या प्रकारे त्याचा अर्थ निघेल. कारण माझ्या माऊलीचं ज्ञान अफाट होतं, कारण ज्ञानाची माऊली म्हणजे ज्ञानेश्वर, ज्यांचं नावच ज्ञानापासून सुरू होतं, त्या माऊलींच्या अभंगाचं वर्णन आपण पामराने काय करावं माऊली, मज पामर आहे काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी. ज्याप्रमाणे आपण साधी लोक आहोत, जो अर्थ आहे ते कोणालाही लागू शकत नाही असं हा म्हटलं तरी या ठिकाणी काही वावगं ठरणार नाही. बघा पुढे माऊली म्हणताय, असोनी संसारी जिवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाय सदा. म्हणजे माऊलींनी या ठिकाणी असं नाही म्हटले माऊली की असोनी संन्यासी जीवे वेगू करी, ते म्हटले की संसारामध्ये राहून, गृहस्थ जीवनात राहूनही आपल्या जिभेने तोंडाने भगवंताचं नामस्मरण जलद गतीने करत राहा, जसं येतं तसं करत राहा. आणि वेद आणि शास्त्र नेहमी नामस्मरणाला जास्त महत्त्व देतात. म्हणजे नामस्मरण का बरं? कारण ते सोपं साधं साधन आहे. तुम्हाला यज्ञ करायचं म्हटलं तर यज्ञ करायचं म्हटलं की यज्ञाची सामग्री, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू जमा करणं, त्याच्यासाठी ब्राह्मण बघणं, अशा असंख्य गोष्टी असतात. परंतु जेव्हा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे तेव्हा तुम्हाला दुसऱ्या कोणावरही डिपेंड राहायची गरज नाही किंवा कोणावरही अलंब अवलंबून राहायची गरज नाही. तुम्ही स्वतःच भगवंताचं नामस्मरण करून तुमच्या चित्ताला आनंद देऊ शकता. आणि याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा संन्यास घ्यायची गरज नाही आहे, कुठल्याही प्रकारचं ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तुम्ही ज्या ठिकाणी आहात, ज्या संसारामध्ये आहात, तुमचं काम करत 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 तुम्ही काय करा, भगवंताचं नामस्मरण करा, असं तुकोबाराया म्हण या असं माऊली या ठिकाणी म्हणतात. पुढे या ओळीचा आजच्या काळामध्ये तुम्हाला काय उपयोग करता येईल? बघा, आजच्या काळामध्ये प्रत्येक मनुष्य हा संसारी आहे किंवा संसार करत आहे. कोणी व्यवसाय करते, कोणी नोकरी करते किंवा वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे कोणी राजकीय क्षेत्रात आहे, कोणी सामाजिक क्षेत्रात आहे. अशा परिस्थितीमध्ये मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बघा, प्रत्येकाला आयुष्यामध्ये टेन्शन आहे. बघा, तुम्ही कुठलेही संत बघा, त्यांनी तुम्हाला मानसिक किंवा तुमच्या मनामध्ये समाधान कसं राहील याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. कारण जेव्हा तुमचं मन समाधानी नाही आहे तेव्हा तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये आनंद शोधता येत नाही. आणि जर तुम्हाला आनंद शोधायचा असेल तर तुमचं मन समाधानी असायला पाहिजे. समाधानी असेल तर तुमच्या चित्ताला आत्मिक सुख मिळतं. असं अनेक संत ज्याप्रमाणे माऊली सांगतात त्याप्रमाणे तुकोबाराय सांगतात, ज्याप्रमाणे तुकोबाराय सांगतात त्याचप्रमाणे संत एकनाथ सांगतात. तर अशा अनेक असंख्य संतांनी तुम्हाला हेच सांगितलेलं आहे. या ठिकाणी माऊलीही तेच सांगतात की बाबा आजच्या काळामध्ये तुम्हाला मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, तुम्ही ज्याप्रमाणे विज्ञान सांगते, ज्याप्रमाणे अनेक लोक आज सोशल मीडियावर सांगताय की तुम्ही मेडिटेशन करा, स्वतःची कुंडली जागृत करा, हे माझ्या माऊलींनी हजारो वर्षापूर्वी सांगितलेले. माऊली म्हणताय की भगवंताचं नामस्मरण हा एक हा एक तुम्ही म्हणू शकता की यो याचाच मेडिटेशनचाच एक प्रकार आहे आणि तो माझ्या माऊलींनी हजारो वर्षापूर्वी सांगितलेला आहे. तर तुम्ही काय करा, भगवंताचं नामस्मरण करा, त्याच्यामध्ये एकाग्र व्हा आणि आध्यात्मिक जीवनामध्ये आनंद घ्या. बघा, भगवंताची भक्ती करणं म्हणजे महाराज होणं असंच नाही. तुम्ही संतांचे संप्रदाय जो पण त्यांनी ग्रंथ लिहिले, ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, हरिपाठ असेल, हे वाचून त्यांचे अर्थ आपल्या जीवनाला लागू करून घेऊ शकता आणि त्याच्यातून समाधान आणि भगवंताचे आभार व्यक्त करून जीवन आनंद आनंदमय करून जगू शकता, असं माऊली या ठिकाणी म्हणताय. पुढे माऊली म्हणताय, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. बघा, तर माऊली काय म्हणताय की व्यास महर्षी यांनी सांगितलेल्या ज्ञानानुसार, उपदेश उपदेशानुसार द्वारकेचा जो राजा होता, जो भगवान श्रीकृष्ण परमात्मा, तो पांडवांच्या भक्तीमुळे, प्रेमामुळे आणि पांडवांनी शरणागती पत्करल्यामुळे तो काय केला त्याने, द्वारकेचा राणा म्हणजे भगवंत हा द्वारकेचा असूनही, तो द्वारकेचा राजा असूनही पांडवांच्या घरी त्यांचा रथ, अर्जुनाचा रथ हाकायला सारथी म्हणून राहिला. ही ताकद, ही शक्ती भक्तीमध्ये आहे, प्रेमामध्ये आहे आणि नम्रतेमध्ये आहे. तर सांगायचं तात्पर्य काय की तुमच्याकडे जीवन जगत असताना तुम्ही सेवक भाव, त्याचबरोबर प्रेम आणि नम्रता खूप गरजेचे आहे. ज्या व्यक्तीकडे नम्रता आहे त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. म्हणजे लीनता घ्यायला हवी. जेव्हा केव्हा तू म्हणजे क्रोधापासून मुक्त राहायला हवं. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल की बाबा मी मला गर्व होतोय, मला अभिमान वाटतोय, तेव्हा स्वतः भगवंताला म्हणा, हे भगवंता, म मी थोडासा गर्वाच्या आहारी जाऊ लागलोय, मला या गर्वामधून मुक्त कर. आणि त्याच वेळेस आपण स्वतःला म्हटलं पाहिजे की मज पामर आहे काय थोरपण. ज्याप्रमाणे तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे, अरे मी एक पामर आहे, मी एक गरीब आहे, मी भलेही माझ्या धनावर संपत्तीवर कितीही गर्व दाखवत असलो तरी हे क्षणार्धात भगवंताच्या कृपेमुळे नष्ट होऊ शकतं. ही शक्ती भगवंताच्याच हाता आहे हातात आहे. त्यामुळे भगवंताचे आभार मानत आपण नम्र राहायला पाहिजे, असं या ठिकाणी माऊली म्हणताय. म्हणजे बघा, आजच्या काळामध्ये जर या ओळीचा अर्थ घ्यायचा ठरला तर काय घेता येईल? द्वारकेचा राणा पांडवा घरी, याचा अर्थ केवळ देवाचे घरात येणे इतकाच मर्यादित नाही, तर जीवनात यश आणि आनंद मिळवण्यासाठी वेगवेगळे तत्व असतात, ते तत्व या ठिकाणी लागू होतात. तर म्हणजे बघा, उदाहरण सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने पांडवांना प्रत्येक संकटात मदत केली, तसे आपल्यालाही आयुष्यात इतरांची मदत मिळते. हे कधी शक्य होईल? जेव्हा आपण इतरांशी प्रेमाने वागू, त्यांच्याशी प्रामाणिक राहू, त्यांच्यावरती विश्वास ठेवू आणि आपल्या अंगी आपण नम्रता बाळगू, तेव्हा या समाजामध्ये आपले असंख्य मित्र होतील, लोक आपल्याला मदत करायला लागतील, आपल्याशी प्रेमाने वागतील, आपले नातेसंबंध, कुटुंब हे काय राहील, हे आपल्याशी प्रेमाने वागेल. आणि तेव्हा कुठे ज्याप्रमाणे भगवंत म्हणतात की द्वारकेचा राणा पांडवा घरी, त्याप्रमाणे आपल्याही मदतीला आयुष्यामध्ये असंख्य लोक, ज्याप्रमाणे द्वारकेचा राणा हा भगवंत असूनही पांडवाच्या घरी येऊन राहिला, त्याचप्रमाणे प्रत्येक जण आपल्या मदतीला संकटकाळात धावून येईल असं माऊली या ठिकाणी म्हणतात. बघा, माऊलींनी या अभंगातून आपल्याला काय संदेश दिलाय, तर माऊली आपल्याला या अभंगामधून भक्ती सांगतात की भगवंताची प्राप्ती करण्यासाठी कठीण तपश्चर्या आणि संन्यास घेण्याची गरज नाहीये. बघा, आजकाल असंख्य महाराज आहेत, जे महाराज संन्यासी आहेत, काही महाराज सांसारिक आहेत, परंतु माऊली म्हणताय की बाबा हा ज्याचा त्याचा विषय आहे, कोणाला संन्यासी राहायचे, कोणाला संसारात राहून भक्ती करायची, परंतु ते म्हणते की इथे कुठल्याही प्रकारे की भगवंताची भक्ती करायची म्हणजे संन्यासीच राहायला पाहिजे किंवा भगवंताची भक्ती करायची म्हणजे सांसारिक व्हायला पाहिजे, असं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. तुम्हाला वाटेल तशा पद्धतीने इथे भक्ती करा. तुम्ही संसारात राहूनही भगवंताचं नामस्मरण करून मुक्ती मिळवू शकता आणि तो मुक्ती हा मार्ग एकदम सोपा आहे. तो कधी मिळेल? जेव्हा तुम्ही भगवंताचं नामस्मरण करताल, हे माऊली ज्ञानेश्वर या ठिकाणी सांगतात. त्यानंतर माऊलींनी नामस्मरणाचे सामर्थ्य सांगितले की हरिमुख्य म्हणा म्हणजे काय, यावर माऊली एवढा जोर का देतात? ते म्हणताय की हे पुण्यकारक म्हणजे एवढं पुण्य यातून मिळतं, एवढी शांतता मनाला मनाला मिळते, एवढी ऊर्जा आपल्या मनाला मिळते की ते तुम्ही मापू शकत नाही, त्याचं मोजमाप करू शकत नाही. म्हणजे साधं उदाहरण सांगाय झालं सांगायचं झालं तर तुम्ही कधी एखाद्या सप्ताहामध्ये जा, एखाद्या मंदिरामध्ये जा आणि तिथे हरिपाठ चालू असू द्या, तिथे तुमच्या कानावरती पकवाजाचा, टाळाचा आणि त्या भजनाचा आवाज येऊ द्या, तुम्हाला क्षणभर का होईना मनाला अतिशय गोड शांत वाटेल, असं वाटेल काय आनंद या आयुष्यामध्ये. त्याचप्रमाणे माऊलींनी या ठिकाणी सांगितले हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा पुण्याची गणना कोण करी. बघा, त्यानंतर माऊली आपल्याला संसारामध्ये राहूनही अध्यात्म शिकवताय. तुम्ही संसाराचा त्याग करायची गरज नाहीये माऊली म्हणताय. तुम्ही दैनंदिन जीव जबाबदाऱ्या पार पाडा आणि त्यासोबतच आपले कर्म, आपले विचार, आपली बोली भाषा, आपलं प्रेम हे लोकांना वाटा. आपण लोकांशी चांगलं वागा, भगवंताशी नातं जोडा, त्याचप्रमाणे लोकांमध्ये माणुसकी धर्म जपून ठेवा, हेच खरं कौशल्य आहे असं माऊली म्हणतात. पुढे ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की माऊलीने प्रेम, नम्रता आणि शरणागतीचं महत्त्व सांगतात. ते म्हणताय की प्रेमाने वागा, नम्र राहा आणि वेळ आलीच तर शरण जा. परमेश्वराला शरण गेल्या तर भगवंतासाठी, माफ करा, भक्तांसाठी भगवंत धावून येतो, या ठिकाणी माऊली आपल्याला सांगतात.
तर या अभंगामधून घ्यायचा निष्कर्ष असा की आपल्याला जर आयुष्यामध्ये शांतता हवी असेल तर भगवंताचं नामस्मरण करा. आपल्या आतमध्ये म्हणजे आपल्या चित्तामध्ये समाधानाचा झरा आहे आणि तो एक क्षणभराच्या शुद्ध भावाने, एका नामस्मरणाने, प्रेम, नम्रता आणि चांगल्या विचाराने प्रगट होईल. फक्त त्याला प्रगट करायची गरज आहे आणि तो एकदा का प्रकट झाला की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाने जीवन जगू शकता. तुम्हाला समाधान लाभेल, तुम्हाला मानसिक आनंद लाभेल आणि ॲटोमॅटिक तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे खुश राहू शकता, असं या ठिकाणी माऊली सांगतात. म्हणजे बघा, तुम्हाला जे काय देना देता देविता घेता घेविता भगवंत आहे, त्यामुळे तुम्ही कुठल्याही गोष्टीचा ताण करून घेऊ नका. जी पण गोष्ट आहे ती भगवंताच्या कृपेने भेटते आहे आणि जी भेटत नाहीये ते नियती नियतीचा काहीतरी आपल्यासाठी केलेली योजना म्हणून त्या गोष्टीचा स्वीकार करा आणि पुढे चालत राहा, असे या ठिकाणी माऊली म्हणतायत. बघा, बोलताना एखादा शब्द चुकला असेल, अर्थ सांगताना एखादा अर्थ चुकीचा आला असेल तर मला क्षमा करा. बघा, मी काय एवढा म्हणजे महान पंडित नाहीये, पण माझ्या बुद्धीला जसं सांगता येईल त्याप्रमाणे तुम्हाला अर्थ सांगितला. आजच्या दैनंदिन जीवनामध्ये हा अभंग किती प्रभावी आहे हेही मी सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. माऊली ज्ञानेश्वरांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.